नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री व्यंकटेश्वरा गणेश उत्सव मंडळ यांच्या वतीने आरती करून महाप्रसादाचे वाटप. इचलकरंजी जवाहरनगरमध्ये श्री व्यंकटेश्वरा गणेश उत्सव मंडळाच्या वतीने आरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रकाश जाधव, उत्तम विभूते, राजू देसाई, जहांगीर पटेकरी, सचिन देवरुखकर यांची प्रमुख उपस्थिती होती. आरती व महाप्रसादाचा कार्यक्रम पार पाडण्यास व्यंकटेश्वरा गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष विजय कोराणे यांच्यासह मंडळाचे विजय बाबर, दिनेश कोराणे, सतीश पाटील, सूरज हवलदार, गिरीश किनेकर, नितीन कडाले, आकाश बाबर, लखन तंगनकर, शरद भोसले, प्रदीप कडाले, आदित्य किनेकर, राजू कडाले, सुरेश कळपट्टी, मारुती मुदगल, नितीन चिकलगे, आनंदा किनेकर, आशिष गवड, अभि गवड असे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आरती व महाप्रसादाचा कार्यक्रम पार पाडण्यास परिश्रम घेतले. तर आरती व महाप्रसादाचा अनेक भक्तांनी लाभ घेतला.